ओ my God, ह्याचा गाभा केवढा मोठा यार. हो खतरनाक यार. काय काय बा पण मी नाही नाही हा गेदर ना हा, हा म्हणजे ओळख आहे मला. ओ आईच्या गाव साई, I swear सांगतो तुला, जर आंघोळ चल साई, साई योग्य योग्य योग्य.
अरे पोहतात रे देवा, पोहतात. आला धोका आला. हो हो हो. पहिला आपण हेदवीला गेलो गणपती मंदिरात,
हेदवी ओके. हां हां.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या.
नंतर आपण
नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काही कारणास्तव मी गावी आलो होतो, तर मित्रांनी माझा प्लॅन केला कुठेतरी फिरायला जाऊया. सो गणपतीपुळेचा प्लॅन निघाला. गणपतीपुळेचाच प्लॅन होता, बट तो प्लॅन चेंज करावा लागला. तर आता आम्ही फायनली चाललो आहे हेदवीचं जे गणपतीचं मंदिर आहे तिथे चाललो आहे. तिकडून मग वेळणेश्वरा शंकराच्या मंदिरात जायचं आहे. तिथून मग पाळशेतला दत्त मंदिर आहे तिथे जायचं आहे. त्याच्या बाजूला तलाव आहे, त्या तलावात खूप धमाल करतो आम्ही, तिथे पण जायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग guhagarला फायनली बीचवरती, आणि त्याच्यानंतर दुर्गादेवीचं मंदिर आहे तिथे, आणि तिकडून मग घरी. अशा 4-5 व्हिडिओ. आणि हा एक बामणगळ हेदवीची, ती पण खूप स्पेशल आहे, अशी प्रसिद्ध.
नमस्कार मित्रांनो, हा आजच्या दिवसातला चौथा ब्लॉग आहे.
तर त्या सर्व व्हिडिओ ह्यामध्ये होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
पहिला जो की हेदवीचं गणपतीचं मंदिर, दुसरा बामणगळ, तिसरा वेळणेश्वरचं शंकराचं मंदिर आणि चौथा हा ब्लॉग जो की पाळशेतचं श्री दत्त मंदिर. तर बघा त्या व्हिडिओसुद्धा बघा, त्यात पण खूप धमाल मजा मस्ती केली. आणि आत्ता जे चाललो आहे आपण पाळशेतच्या दत्त मंदिरात, त्याच्या बाजूला एक तलाव आहे. तर ते मला माहीत नव्हतं, तर ऑन the spot पाहिलं ना, मी एवढा हे होऊन गेलो ना, एक्सायटेड झालो ना, तर आम्ही आंघोळ वगैरे केली आणि एवढी फुल मचवलेली ना, काय सांगू तुम्हाला. तर पुढे बघाच, तर जास्त टाइमपास वगैरे करत नाही, डायरेक्ट मंदिर आणि तलाव एक्सप्लोअर करूया. खूप धमाल मजा मस्ती आहे. मंदिरात जाताना आहे ना, हे पाळशेतचं नदी लागते आणि त्याच्या समोरच म्हणजे बाजूलाच मच्छीवाले बसतात, तर त्या मच्छी मार्केटमधून जाऊया. तर ते जरा थोडं थोडक्यात व्हिडिओ बघूया.
नाही
आले मग जोर करणार आहे.
मग तिकडून घे, तिकडून घे, त्या साईडून घ्या, बाईकवाल्या जाऊ दे इकडे, मग आपण तिकडून जा. गाडी कोण नाही, चल जाऊ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. संपली काय मच्छी? हे बघ काय काय बघ पण मी नाही नाही
कोलंबी सुरमई कशी आहे वाटा?
नको. हा गेदर ना हा, हा म्हणजे ओळख आहे मला. नको.
वाटा कसं आहे?
काय बोलली मम्मी, हे बोलली काय?
आणि आज शनिवार आहे रे, नको लावा उद्याला बाहेर केलो.
नको नको नको, तिकडे पण आहेत मोठ्या मोठ्या मच्छी.
नको नको
नको नको चल. ॲक्च्युली ना चल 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 चल. ॲक्च्युली ना मला हे आवडत नाही. ॲक्च्युली आम्हाला घ्यायचं नव्हतं, बट आम्ही जस्ट असंच गेलो, बट ते मला आवडत नाही म्हणून मी बोललो की नको जास्त आपण बोलूया. मुद्दाम तिला खोटं वाटायला नको म्हणून मी असंच, अरे सावकाश सावकाश. हां तुझ्या नादात मी आलास, तुझ्या नादात पोरगी पडली असती.
मी काय केलं?
हे मंदिर योग्य, हे मंदिर नाही ना हे पण. ओ my God, ह्याचा गाभा केवढा मोठा यार. हो खतरनाक यार.
ते दत्त मंदिर आहे हे बघ.
हेच मंदिर ना?
दत्त मंदिर
हा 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 हो वाटतं. थांब थांब, त्यांना होते खूप. साई हे मंदिर, हा थांबव थांबव, हेच मंदिर आहे.
लवकर
कुठला हा तलाव आहे? हो हो ओ आईच्या गाव साई, I swear सांगतो तुला, जर आंघोळी करायला चान्स दिला नाही याच्यात, मी 100%
आंघोळी करायला. अरे आंघोळीला हा आहे ना चान्स.
आंघोळी करू शकतो भाई. लिहून घे, मी 100% याच्यात उडी टाकणार.
हा, मग झालं, आज घरात नाही जात मी.
100% उडी टाकणार आणि पूर्ण असा सर्कल मारून येणार
जा लवकर कर काय ते पटापट चल.
हे किती खोल आहे बबलू, जा पहिला होतात
हा काय दिसत तो बघ
भाई. मी 100% लिहून उडी टाकणार. आणि
ना, तीन तुझ्या एवढे तीन जातील.
पागल आहेस काय? खोल खूप आहे यार, बट पेवणारा पेवतो, खूप खोल आहे यार.
खूप खोल आहे.
तर मला गॉगल म्हणून दिसत नाही,
जेवतात ना.
पाच पाच पुरुष जातील, पाच.
बट मी पोहू शकतो भाई ह्याच्यात.
जा पटकन काय ते करा पटापट चला.
पटकन करणार मी.
जाऊया आपण.
अरे आंघोळ करून जातो ना मंदिरात आपण. हे घे, थांब, हे कॅमेरा फोकस कर.
हा मग कर ना पटापट. हा दे दे दे, उडी मार तिकडनं जाऊन.
आता सध्या स्टॉप कर, सध्या स्टॉप कर मी. हा सध्या स्टॉप.
कसं करायचं रे?
चल साई, योग्य योग्य योग्य.
तुला नाही करायला लागणार आंघोळीला.
हे
मला काय नाही वाटत, तुम्ही काय पण करा, मला काय करायचं आहे.
अरे कर ना पटापट.
हे आंघोळ करणार भाई.
इथनं किती वेळा मी तिकडे गेलोय.
पण हे इथे हे हे इथे लोक ओरडणार नाही ना?
अरे बाबा मी व्हिडिओ बघितले, तू कर.
अरे पण इथं आता तुम्ही कधी आलात, कशी कशी काय
अरे तू कर बोललो ना तुला.
लोक आहेत रे.
अरे कर बोललो तुला तरी.
तू बोलतो पण अरे
अरे काय नाही होत रे बाबा.
तू इकडे पालशेतच आहेस.
मी हा मी पालशीच आहे मग.
पाहिजेच आहे तू.
मार खायला पण हा असणार आहे सोबत.
हे बघ इथं हलू नको, मोबाईल वॉलेट वगैरे
मार खायला पण हा असेल तुमच्यासोबत. मी आपला दुसरा आहे, मी कोण तुमचा नाही आहे.
अंगठी पण काढतो. हे काय बोल ना,
अरे बाबा जा बोलतोय ना तुला, समजतंय ना मी काय बोलतोय तुला.
नक्की ना?
गिरा करायच्या घरी
हा बघ
हे बघ, जर आता जर तसं नसतं तर ते लोक बोलले असते कशाला कपडे, काय इथं काय करताय
मग काय.
अरे बघितलं नाही आपल्याला कोणी कपडे काढताना कोणी.
काय, त्यानं बघितलं आणि झालंय. तो आता गेला तो बाईकवाला.
अरे त्याला काय घेणं देणं आहे?
हा बघ,
ते काका आहेत ते,
अरे
हा
काकांना विचार विचार.
अरे पोहतात रे देवा पोहतात.
आपण ते आले म्हणून त्याला
अरे बुवा तुझा तुम्हाला करायचं का नाही तसं मला पाय पडायला.
मला भाई मी एवढा तयार केले
कुठे घरात जायला
हा मग तेच ना. हे ह्याची लय बघ, हा लय स्लो चाललाय बघ.
सँडोवर नाही, सँडो घेतली हो चल, मी फुल तयार काय भाई.
हा लय हा बघ शूज बघ.
अरे तू अरे आता व्हिडिओ नको करू, नंतर कर. बबलू राहायला पाहिजे आपल्याला, guhagarला जायचंय.
राय राय राय, गॉगलला काय नाही भाई.
हा टाइम बघ, हा टाइमपास करतोय आता.
योग्य चला पटकन पटकन योग्य
हा जीन्स नाही काढतायस.
काढतो आता.
हा आता अरे मेलास, इथं पॅन्ट आहे बघ, गवतात बघ, दिसली का?
कुठं थांब दाखव.
इबू इबू, अरे इबू
घालतोय
हे
याने तरी
भाई
कुठली घालते ही येड्या?
मेला बबलू आहे, मेली बिलेलीची असेल त्यांची तरी
कोणाची तरी आहे
अरे पॅन्ट भेटली,
उसले बिसलेची रोग होईल ना काहीतरी.
म्हणजे जरा आपल्या जरा ही होईल ना, मस्त आली पॅन्ट परफेक्ट एकदम यार, माझ्यासाठीच बनले.
पॅन्ट बघ परफेक्ट रे.
एवढं खा चल योग्य ये ना.
हा दादा
थांब येतोय, धर धर.
थांब
तू जा रे पहिला.
ए साईडला साईडला.
ते असं ढकलू का योगा तुला?
पण आपण आहे ना ऍक्च्युअली नदीच्या पाण्यात आंघोळ करतो ना, तर नदीच्या पाण्यात उडी टाकलीस ना तो बाहेर फेकतो, पण हे आहे ना आतमध्ये ठेवतो.
हा आतमध्ये ठेवतो.
सो आपण बी अवेअर राहिलं पाहिजे याच्याबद्दल.
हा अवेर
नाही शपथ सांगतोय, मला अनुभव आहे भाई.
अनु
मुंबईला एकदा स्विमिंग पूलला गेलो होतो ना, भाई खालती जातोय वरती यायचं नावच नाही. ह्याच्यात पण किती डीप आहे रे
ह्याच्या मोबाईल मारीन मी उडी धर.
ए थांब ए.
हे भाई, मी फुल एक्साइटेड आहे. आणि इथून आहे नंतर मी आता थोडं थोडं चालत पण जाणार.
हा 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 ए अबू असंच र
ही लॉंग व्हिडिओ खतरनाक होणार भाई. ओके पॅन्ट पण टाकतोय.
मी याचीच मारतो.
हे
टाकू मी
अवघड.
यो हा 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 ये
वर नाव का? जय श्रीराम.
बेकार रे.
जानी मेरी जान.
काय एकदम पाणी.
वा, थंड आहे. दगड कुठे?
अरे अरे अरे
हा बघ परफेक्ट.
अरे
अरे खाल्लं ना, भीती वाटते का माहिती काय?
हा बघ.
मला कोण गेलं
कुत्रा पाहून आली
माझी येते ना, जाईये ना तू पण. आलो ना
पूर्ण.
हा
पहिले एका दुसऱ्या नंतर लगेच त्याच्या मागणं. हा ओके चल
थांब.
नाव माय टर्न.
हा
हा
येऊ
चल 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 चल.
पुढे फिरवर चल राहू
आईचं.
शून्य शून्य पोहणे.
हा प्रकार दाखव पोहायचं.
थांबेला पाय धरला नाही.
इकडे इकडे या इकडं. हा जाऊ दे.
मला ती भीती वाटते. मला असं काय वाटतं माहिती काय, असं खाल्लं कोण गेलं धरील मला वाटतं असं, म्हणून मला खाली पाय टाकायला भीती वाटते. तसं ते खोल खूप आहे. योग्या ए इकडे चालता जा तिकडे उतरून.
हा
हा आम तसं येतो चल. पाणी इथून आहे ना, हे आहे ना स्विमिंग पूल सारखं गेलंय. खूप खूप खोल खोल खोल. अरे शेवाळी बांधले पायाला, तू पायाला नाही सॉरी, खाली चिरे आहेत ना शेवाळी बांधले. सो मी ॲटोमॅटिक पुढे पुढे जातोय. इथे एवढं पाणी आहे, खूप खोल आहे, खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त आहे. आता एवढं तिथं पाणी आलंय आणि मला ना आता मी डोळे बंद केले तर पुढे जायला मला भीती वाटते. खूप खोल आहे. आता मी तिकडे जातो योग्य तिकडे. ओके, आणि पोहण्याचे प्रकार बघा. एक संत असतं असं, तुम्हाला आवाज काय येणार नाही बघ असं. आणि हे असं पण असतं, हे बेसिक असतं, हे ॲडव्हान्स असतं थोडं. खूप प्रकारचे पोहणे असतात. हा बॉल आहे,
उलटी पेवणी पण, उलटी पेवणी, उलटी पेवणी.
अरे पाय पण टेकवू शकत नाही, एवढी बेकार परिस्थिती.
मग तिथं पाय टाकू शकतच नाही. ही अशी उलटी पेवणी असते, परत बटरफ्लाय पण असते, परत अशी आडवी पण असते.
हे माझे व्हिडिओ का, माझे व्हिडिओ का?
हात बीत क्लिअर दिसत असतील ना?
अरे ये बाबा, माझे व्हिडिओ का?
असं इथं पाय टेकवूनच नको.
या मग नारळ नारळ आलाय. योग्य नारळ बघ.
हे पण पक्षी ओरडतात तर काय सांगतायत काय?
हे सांगतात निघा इथनं.
आपल्याला धोका सांगतायत काय?
हा,
नाही आला धोका आला.
धोका आला.
धोका आला.
हे बघा, आता इथे पाळशेत गावातली पोरं आली होती, तर त्यांना कन्फर्म करून घेतले आहेत की इथे कोण धरं बिरत नाही ना, म्हणजे न पेवता बुडू बुडू असा काही प्रकार घडणार नाही, कारण आम्हाला पोहता येतं. बट जर पहिलं कोण मेले बिलेला असला ना तर खाली धरतात किंवा ओढतात, तर तसा काय प्रकार नाही ना, कारण का आम्ही कोकणी आहोत, आमचा ह्याच्यावरती विश्वास आहे आणि खरं आहे.
जायचं तिकडं आणि तिकडं वरती चढायचं आहे. ते तिथं वरती होते त्या नदीवर.
हा, परत येशील ना?
हा चल, चालू गेलं परत चालू गेलं ना. चल हे बेटा, चूर चूर
झालं माझं. बाबू कुठं आतोय?
ए अवघ्या कुठं तिकडं पांघारीत जातोस का काय तिकडं कुठं?
पांघारीत जातोय.
स्मूथ चल ना, स्मूथ चल ना. हा खतला होतो तो.
गरम आहे माझी काहीतरी आहे. शबाश.
तू सरतोय ना.
पाय सरता इथं
थांब थांब थांब. हो.
एकदम स्मूथ पोहणे ना आवाज करता.
बोलू तिथनं
कुठं वरनं तिकडे जाऊया ना आपण. सब सब करेंगे सब.
लवकर जा आता अवघ्या यायच्या आधी.
तो बघ, तो राहिला तिकडच.
तो शॉट इथनंच घेतो, क्वालिटी आहे तिथनं. लवकर जायचं बोलू चल.
ठीक आहे, हे पण आवडे येतात गावाला.
हा, ते इथनंच घेतील, तू तिथनं घे.
हा ये.
खतरनाक यार.
जायला रस्ता नसेल पण तिथं.
हे पाणी कधी पण असते. हा मग आता पण मजा येत ना तुम्हाला.
अबो, खदलं होते जर पाणी.
परत खतून नाही होत काय नाही होत. हा तिकडे शिवाय ते खोल किती आहे, डीप किती आहे खोल एकदम.
आई खतरनाक रे. हा बघ, खदल्या येतोय ना इथनं.
योग्याच्या उरावडी टाकू.
टाक टाक उरावर टाक, टाक
बोलू तिथनं टाक.
योग्या व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ
उरावर टाक,
हे बबलू
चालू आहे ना, चालू आहे ना.
टाक उर टाक टाक.
जा जा लवकर कर, लवकर मार उडी.
दाब त्याला, दाब.
दाब दाब दाब.
दाब खाली.
दाब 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 खाली साले. जा जा लवकर मार उडी मार जा. पहिले इथनं मार.
नको, काय म्हणते?
काय?
हा, काय म्हणते कुत्रा?
काय नाही.
काय नाही रे, जा.
मेला ती कसं काय बोलते?
तेच ना.
तुझी उडी तुझी.
तुझं काय बघतील तो पुढं.
इथनं पराक्रम करायचं, रशी बांधायचीत ना आणि जायचं, मजा आली ना यार. हा बघ, इथनं बांधायची रशी आणि झाडाला रशी बांधायची आणि जी क्राउलिंग करायची ट्रेनिंग सारखी.
बबलू बस झाला.
बबलू इथनं, बबलू बबलू रेकॉर्ड.
माझे पॅन्ट जोर पुढं टाक.
बबल्या पुढे टाक.
सूर नको. हा, उडी मार नॉर्मल.
खालपर्यंत जाशील बबलू, सूर मारला असतं बघ.
मग थांबले.
हा.
हा, पुढं मार जरा.
पुढं मारे, सूर नको मारू.
सूर दे.
त्या वरनं बघून सकाळी वाटत होतं.
हे देशील तू लवकर, हे लवकर रे.
सरळ मार, सरळ मार. टाइमपास र.
चालू आहे ना?
हे पाणी आहे ना रे खूप तिथं.
हा हा.
थोडी फुलं आहे मला निवड कर.
अरे हाय मेले.
सरळ मार, वाकडी नको इकडे अशी बांधावर.
जय हनुमान.
जशी तुकाची माती. काय नाही, सूर पण झाला.
बेसिक
बेसिक.
सूर गेला असता मग.
व्हिडिओ नाही आली. व्हिडिओ आली काय?
अरे परत मारायला लागल.
इझी आहे रे, इझी.
अडकली.
घे तुझा आज कोचा कोचा धर.
इकडे मार ना.
कुठे इकडं दगडी रे काय बॅग तर नको रे, उगाच राहू दे. काल तो नको.
मार. मार.
अशी मारू की अशी मारू?
तशी हो मार.
पहिले अशी साधी मारतो, साधी मारतो अशी, हा.
सूर मारला तर डायरेक्ट दगडीवर.
पहिले अशी मारतो, नंतर अशी मारतो. हा,
हा.
कुठं राह?
अरे ना बघू एकदम कडक आहे.
अरे पाय बुडबुडीत आहेत, पायाला बुडबुड. हो, लय भारी आहे, खजूर पण होत नाही.
आता उलटी मार.
अशी ना, पण अशी झाली भीती वाटते, डोका कापतो अशी.
हा. नाही नाही, जाईल.
नदीवर
नको ये बाबू.
ना ना, घे घे
मारतो ना अशी.
घे घे.
घे.
शाबाश.
जय बजरंगबली.
चल घे.
दे दे. र र.
इकडे मार, इकडे मार, तू इकडे मार.
हा बाबा, इथे इथं मार. हा, तिथनं अशी तिरकी तिकडं मार.
त्या क्रॉस मार.
हा हा, इथं चालेल.
हा, अशी मार.
इकडे
इथं ना, इकडं अशी क्रॉस म्हणजे हा, इथनं मार
अशी अशी अशी.
हा.
ना खालच्या दगडीवर ना ते. हा मग.
मेलं जो इथनं अशी ना.
हा ना ना, सरळ जाते, काय नाही.
तिकडं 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 मार. तो तो तिला आहे तिथं.
अरे भावा, तू तिकडं आहे नाही इथे अडे पाहिजे ना आपटणार इथं पुढं मग.
एवढी नाही पडत, पडते माझ्या बरोबर.
हो हो हो. एवढ्यात एक मार तू पण, चल.
हे चल, हे बाबल्या चल.
एवढ्या पण एक
फायनली आता आपण आंघोळ केली आहे तलावात. बाजूलाच तलाव आहे, तुम्ही या, खूप मस्त तलाव आहे. मी तर फुल चिल केली भाई. आणि आता हे मंदिर आहे, इथे वटपौर्णिमा पण इथंच करतात इथल्या गावातल्या बायका. हे आपल्याला कळून येते इथे. आणि याचा गाभारा एवढा मोठा आहे ना, खूप मोठा गाभारा आहे याचा. तुम्हाला दिसतोय तुम्हाला, हे बघा.
बघून चालू टाइमपास बघ.
नाही टाइमपास नाही, मोबाईल पण चार्जिंग संपत आली.
मग जा गोल गोल फिर जा लवकर.
सो आपण पटपट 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 करूया. खूप मस्त मंदिर आहे. ओ my God, खूप मोठा हॉल आहे. अरे पण समोर ॲक्च्युली देव असतो, पण देव समोर नाही यांचा, यांचा म्हणजे आपलाच. ओके, सो इथं आल्याच्यानंतर राईट साईड मारला की आपले बजरंगबली. जय श्रीराम, जय बजरंगबली. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहानाय सर्व रोगहाराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. जय श्रीराम, जय बजरंगबली. दोन मूर्त्या मी पहिल्यांदा बघतो यार, जाऊ दे हे, चला ओके, जय श्रीराम. त्याच्यानंतर आपण असं मागं आलो की त्याच्यानंतर तिकडे श्री दत्तांचे मंदिर आहे. पण इथे पण काहीतरी आहे. इथे आपले गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा मोरया, ओम गण गणपती नमः. त्यानंतर इकडे पुढे आलात, त्यानंतर इथे कोण आहेत? ओके, मला माहीत नाहीत, बट हे कोणतरी श्री दत्तगुरूंचेच अवतार असतील. त्याच्यानंतर ह्या पाळशेत गावातल्या ना, ही वाडी कुठली मला माहीत नाही, बट त्यांना हे वाडीने जिंकलेली कुठल्या क्रिकेट स्पर्धा किंवा काही कबड्डी स्पर्धा किंवा जे ज्या काही स्पर्धा होतात, म्हणजे आपल्याला कळून येते की ह्या गावातली मुलं किती ॲक्टिव्ह आहेत ते, किंवा त्यांनी किती बक्षिसं पटकावलेत ती. त्याच्यानंतर आपण इकडे जाऊया दत्त मंदिरात, म्हणजे हे जे देवस्थान मोठं ज्यासाठी आहे ते श्री गुरुदेव दत्त. घंटा वाजवल्याच्या नंतर आहे ना, थोडं घंटेखाली थांबायचं असतं. जे नाद घुमतो ना तो आपल्या शरीरात गेला पाहिजे, पॉझिटिव्ह एनर्जी. खूप छान, ओ my God, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आली माझ्या अंगात. श्री गुरुदेव दत्त, खूप छान मूर्ती आहे. आवडते घुमट आहे. आणि इकडे पण एक देव, हो हो निघूया निघूया, चल लगेच फास्ट फास्ट. इकडे पण एक देऊळ आहे, देऊळ म्हणजे मंदिर आहे. हे I think so त्यांची ग्रामदेवता असावी, श्री रेणुका माऊली. हो हो हो, माता त्रिपुरा रिका.
अशा प्रकारे आपण आता हे पाळशेतचं खूप प्रसिद्ध असं मंदिर आपण एक्सप्लोअर केलं आहे, दत्तमंदिर. इथे श्री गजानन महाराज आहेत, गणिगणाथ बोते आणि श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हां हां, ते पण दाखवलं मी. चला, आपला आता मोबाईल स्विच ऑफ व्हायला येतोय, कारण पूर्ण दिवसभर एक्सप्लोअर केलं आहे आपण. जसं की सुरुवात आपण केली होती. हां, थकलो आहे खूप. आत्ता फायनली आहे ना, मोबाईल खूप आता म्हणजे बंद व्हायला आला आहे, कारण आपण सकाळपासून सुरुवात केली होती. हेदवीचं सुरुवात आपण हेदवीच्यापासून केली होती, हेदवी गणपती मंदिरपासून. त्याच्यानंतर मग आपण कुठे गेलो पारस, सांगितलं ना जरा. पारस, कुठे गेलो तिथून आपण?
पहिला आपण हेदवीला गेलो गणपती मंदिरात.
हेदवी. ओके, हां हां.
नंतर आपण इकडे बामणगळला आलो.
हां, म्हणजे तिथलंच ते, त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवणार मी.
हा
Oh my god, mobile is switch off in.
झाला, संपला.
संपला, बाय बाय. कारण त्याचा डिस्प्ले कमी झालाय, तर आपण नंतरच मी एडिट करून सांगेन तुम्हाला. तर आजचा दिवस फुल फिरण्यामध्ये निघून गेला. जसं की 4-5 ब्लॉग बनवलेत मी, त्यातला हा चौथा. आणि ह्याच्या अगोदर होते ना पहिला, जसं की हेदवी गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर सेकंड त्याच्याच मागे असणारी बामणघळ आहे, जे की तुम्हाला माहीत असेल तर ठीक, नसेल माहीत तर काय माहिती आहे का, समुद्राच्या किनाऱ्याला ना एक अशी घळ तयार झाले, जिथे पाण्याची लाटा वगैरे आलं ना की पाणी एवढं कारंजासारखं उडतं वरती आणि त्याचा आवाज वगैरे येतो, तर ते एक्सप्लोअर केलं आहे. त्याच्यानंतर थर्ड वन वेळणेश्वरचं शंकराचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध असं आहे. त्याच्यानंतर मग चौथं श्री दत्त मंदिर पाळशेतचं आणि ते तलाव, तर तुम्ही माझ्या बघितलीच असेल. तर अशा प्रकारे ह्या पूर्ण दिवस आमचा गेला. आणि अरे हां, ह्याच्यानंतर अजून पुढे पण आहे, जसं की ह्याच्यानंतर आम्ही आता चाललो आहे guhagarला बीचवरती, आणि त्याच्यानंतर मग दुर्गादेवीचं मंदिर, त्याच्यानंतर मग घरी, असं सर्व आहे. तर त्या सर्व व्हिडिओ बघा तुम्ही, आवडतील नक्की.
तर चॅनलचं नाव माहितीच आहे तुम्हाला, कोकणी_म्हारक्या. तर ह्या सगळ्या सिस्टमॅटिक पद्धतीने व्हिडिओ मी अपलोड करेन किंवा केले असेल तर चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. मी त्या व्हिडिओचं प्रिव्ह्यू ह्यामध्ये ॲड करतो, तर प्रिव्ह्यूसुद्धा बघा.
बसली पोरा लगेच जा म्हणायच्या अगोदरच. काय बोलणार आता? अरे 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 काय रे, अरे बनाना रायडिंग पण आहे, बनाना रायडिंग बोलतात ना याला. मी कधी केली नाही, बट मला माहिती आहे असं. अरे त्या पोऱ्याला चालवा दिला गाडी, काय उरावर घेतला नाही पुरे. हा बघा उंटावर चढायची, हे शिडी घेऊनच फिरत असेल की रा.